तर ही आहे आपली आजची रेसिपी, मस्त जबरदस्त आणि खायला अगदी यमी अशी शेगावची कचोरी. बघूनच कळतंय की ही कचोरी आहे, मस्त तळलेली मिरची आहे, कचोरी आहे. शेगावची कचोरी सगळ्यांनीच खाल्लेली आहे. एक खाऊन तर अजिबात पोट भरत नाही आपल्याला, एक दोन तरी लागतात शेगावच्या कचोरी खायला. आणि अगदी सिम्पल कचोरी असते, काही त्यात अगदी असं भरभरून मसाला नाही, सिम्पल असते एकदम, खायला एकदम चविष्ट. कशासोबतही नुसती शेगाव कचोरी खाल्ली तरी छान लागते, मिरची खाल्ली त्यासोबत तर अजूनच मस्त. बनवायलाही अगदीच सोपी आहे. तर ही आहे आजची रेसिपी मस्त शेगाव कचोरीची. कशी बनवायची आहे पूर्ण व्हिडिओ बघायचा शेवटपर्यंत आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं. इथे मी 1 ते 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यात मीठ आणि 2 मोठे चमचे तेल घातले आहे. थोडंसं पाणी घालून असं थोडं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवलं आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी भरून डाळ घेतलं आहे आणि त्याची मिक्सरमधून पावडर करून घेतली. अगदीच जास्त पावडर केलेली नाही आहे, मी इथे थोडंसं जाडसर ठेवले, अगदी रवाळ म्हणू शकतो आपण, तशा प्रकारे मी इथे ठेवलं आहे. तुम्हाला एकदम पावडर करायची असेल तर तुम्ही तशीही करू शकता, काही हरकत नाही. अशा प्रकारे मी थोडंसं जाडसर इथे दळून घेतलं आहे, अगदीच जाड नाही पण मीडियम असं. आणि त्याचबरोबर इथे मी 4 मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आणि ती वाटून घेतलेली आहे. आणि इथे बडीसोप आणि धने कुटून घेतलेले आहेत बारीक कुटून. त्याचबरोबर कढईमध्ये तेल ठेवलं आहे. तेल तापलं की आपण हे कुटून घेतलेले बडीसोप आणि धनाची पावडर याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडंसं फ्राय झालं का हा वाटलेला मसाला मी याच्यात घालून घेतला. तो थोडा परतून झाला की थोडंसं आपण इथे पाणी घालणार आहोत, कारण आपल्याला सुके मसाले ॲड करायचे, मसाले जळू नये म्हणून आपण थोडंसं याच्यात पाणी घातलेलं आहे. सुक्या मसाल्यांमध्ये तुम्हाला जे आवडते तेच मसाले घालायचे. मी इथे थोडा चाट मसाला, हळद, थोडी लाल मिरची पावडर आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालून मस्त मसाला परतून घेतला, जळालेला नाही अजिबात. मसाला परतून झाला की लगेच आपल्याला ही डाळ्याची पावडर त्याच्यात घालून घ्यायची आहे. तीसुद्धा व्यवस्थित आधी सर्व बाजूंनी भाजून घ्यायची आणि मसाला एक मस्त त्याच्यात आधी एकत्र मिक्स करून घ्यायचा. थोडं भाजून झालं इथे मी त्यात थोडं मीठ घातलं आणि वरतून थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी इथे एकदाच सगळं घालायचं नाही आहे, ह्याची कन्सिस्टन्सी बघायची आपल्याला. हे पातळ नको आहे, आपल्याला घट्टही नको आहे हे, तर त्याप्रमाणे ह्याची कन्सिस्टन्सी होईपर्यंत थोडं थोडा पाण्याचा हात इथे मारायचा आहे. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून घालून घ्यायची. अशा प्रकारे बघा हा आपला सारण तयार झालेला आहे. नंतर मी पीठही मळून घेतलेलं आहे व्यवस्थित मैद्याचं. अशा प्रकारे आपण गोळे करून घेणार आहोत आणि मैद्याची पिठाची पारी बनवणार आहोत. त्याच्यात हे गोळे भरून त्याची आपण कचोरी हातानेच मी इथे दाबून दाबून कचोरी तयार केलेली आहे. तुम्ही लाटण्याने, पोळपाट लाटण्याच्या साहाय्याने थोडीशी लाटली तरी ते चालणार आहे, पण मी इथे हातानेच दाबून दाबून ती कचोरी तयार केलेली आहे. जसं आपण नॉर्मली न लाटता जसे आपण हातानेच दाबून, हाताच्या तळ हातावर दाबून दाबून अशी कचोरी मी तयार केलेली आहे. ही कचोरी अगदी जाडही ठेवायची नाही आहे, एकदमही पातळ करायची नाही आहे, मीडियम अशी ही कचोरी त्याच्याच तुम्ही बाजू काठा बघू शकता, अशा प्रकारे तयार करून घ्यायचं. तेल मी इथे मीडियम गरम करून घेतलेलं आहे. मीडियम ठेवायचं आहे तेल, जास्त गरम करायचं नाही. तुम्ही पाहू शकता जास्त गरमही नाही आहे तेल आणि जास्त थंडही नाही आहे. जास्त थंड असलं का ते तेल पितं आणि एकदमच गरम असलं का जळतात, मग शिजत नाही व्यवस्थित. सो मीडियम असंच तेल आपल्याला गरम करायचं आणि अशा प्रकारे या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. ते कचोऱ्या आपल्या पूर्णपणे तळून झालेल्या आहेत. तर मी आता ताटात काढून घेतलेल्या आहेत आणि मस्त मिरची तळून घेतली आणि आपली कचोरी खाण्यासाठी तयार आहे. अगदी सोपी आणि अगदी 15 ते 20 मिनिटात ही कचोरी तयार होते खाण्यासाठी. खायला एकदम खरंच खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ट्राय केल्यावर मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे की ही रेसिपी कशी झालेली आहे ते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सो मी अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला देत राहणार आहे.